पंचेचाळीस लाख रुपयांची चोरी प्रकरणाचा गोवंडी पोलिसांनी लावला छडा. दिनांक एकोणावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी नामे तेजप्रकाश डांगी यांच्याकडे चालक म्हणून कामास असलेले नौकर नितेश कुमार महतो व राहुल कुमार महतो यांनी तेजप्रकाश यांच्या गाडीत विश्वासाने ठेवलेली पंचेचाळीस लाख रुपयांची रोख रक्कम ठेवलेली बॅग तेजप्रकाश यांच्या संमतीशिवाय लबाडीने संगनमताने अपहरण करून चोरी केली होती. तेजप्रकाश यांच्या तक्रारीवरून गोवंडी पोलीस ठाणे यांनी गुन्हा नोंद करून घेत अधिक तपास सुरू केला असता दोन्ही आरोपींना गोवंडी पोलिसांनी मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार राज्यातून शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडून रोख रक्कम छत्तीस लाख पस्तीस हजार सहाशे रुपये हस्तगत केले आहे.